पंढरपूरवरून परतणाऱ्या एसटी बसला चिखली नजीक अपघात. चिखलीजवळ महाबीज कार्यालयासमोर एसटी बस दुभाजकावर आढळून झाली पलटी. अपघातात जवळपास 30 प्रवासी भाविक जखमी. श्री क्षेत्र पंढरपूर येथे दर्शन घेऊन परतीच्या प्रवासास असलेल्या पंढरपूर खामगाव बसला चिखलीजवळ अपघात घडला. महाबीज कार्यालयासमोर एसटी बस दुभाजकावर आदळून पलटी झाली. यामध्ये 30 भाविक प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींवर चिखली आणि बुलढाणा रुग्णालयात उपचार सुरू आहे. बस ही पंढरपूरहून खामगावकडे येत असताना हा अपघात घडला. बसमध्ये जवळपास 51 भाविक प्रवास करीत होते. अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी भाविकांना तात्काळ मदत केली आणि जखमींना चिखली आणि बुलढाणा येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. पंढरपूर ते खामगाव येणाऱ्या या बसला पहाटे 4 वाजता अपघात घडला. या बसमध्ये एकूण 51 प्रवासी प्रवास करीत होते. त्यापैकी काहींना किरकोळ मार लागला आहे.